बकासुर आणि शिरसवडीचा रायफलचा पायरा कसा जुळाला होता?
पायरा आपले समालोचक रणजित शेठ बनसोडे यांनी जुळवला होता.
हा, आणि दुसरं हा, बरं, कसा एक एकंदरीत जुळून आलता पायरा?
बाकी जर कोणाला सापडलंय का बघा, जर असेल तर इथं आणून जमा करा.
त्यांनी त्या दिवशी निमसोडचं मैदान झालं.
पळणार होता का नव्हता तुम्ही मैदानात?
आणि कुंडी एक सापडली का बघा, ती पण येऊन स्टेजवर घेऊन जावा कोणाची
हा,
पळणार होता का मैदानात तुम्ही?
असेल.
पाळणार होतो.
पळणार होता. आता पुढचं नियोजन काय आहे?
फलटणला पाळणार होतो.
काय सांगाल, तुमच्या गाडीवरती फायनल ऑब्जेक्शन आलं होतं त्यावेळेस कसं वाटत होतं तुम्हाला की काय आता होईल, काय घडेल?
मी खाली सांगितलेलं ड्रायव्हरला पण शब्द उपटायचा चावायच्या मागात लपड्यात पूर्ण की गाडी आपली खुली पळते.
हा हा हा
आणि तो म्हणला होता, तो म्हणला मी नाही चावणार तर नाही चावणार.
हा आणि बारीक ड्रायव्हरनी पण चॅलेंज केलं होतं की बाबा काय सांगशील ड्रायव्हरच्या बद्दल, काय सांगशील ती गट सेमी?
हो, ड्रायव्हर एक नंबर आहे.
हा, अजून बाकी मैदान कसं झालं? मैदान कसं?
मैदान एकदम पारदर्शक झालं आणि अशी मैदान होणं काळाची गरज आहे.
हा
त्या दिवशी निमसोडचं मैदान बी एकदम पारदर्शक झालं आणि आजचं मैदान बी असं कमिटी पब्लिकनी जेवढं बकासूरला सहकार्य करते तेवढा बकासुर गुलाला दिसणार तुम्हाला कंटिन्यू.
हा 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 आता तुला जी ही एवढी रक्कम दिसती, ही रक्कम मोजून दिली का आयोजकांनी?
हो,
किती रक्कम सगळी?
येऊ का मी मध्ये?
3,55,000
55,500 काय असतील समथिंग.
95.
आता कशी पण दिसतंय मित्रांनो वरती जी बक्षीस आहे. काय सांगशील बारीक ड्रायव्हर कसं होतं, तुझ्या ऑब्जेक्शन आलं त्यावेळेस काय वाटत होतं तुला?
काय नाही, आपण बैलासनी शेपुटाला दात लावला नव्हता, काय नव्हतं.
हा हा
आता घेतलं त्यांनी, त्यासनी काय वाटलं असेल म्हणून शंका आली असेल, घेतलं त्यांनी नव्हतं लावलं.
बर बरं, आता हे कसं
मोहिल शेटनं सांगितलं होतं पहिल्यांदाच की गाडी 7 नंबर झाला तरी चालेल, पण शेपट दाता लावायला नाही.
बकासूरला ओढून का धरत होता, काय कारण होतं एवढं ओढून का धरायला लागलं तुम्ही?
कारण काय माहित आहे का, कारण डावीला आमच्या रानाला एक कार होतं आणि प्रत्येक मोठी बैल आहे ती नाही खेळ पाळणारी बैल दसरत होती डाव्या साईड.
हा हा हा
मग धरून नेऊन आपल्या गाडीत न पाहिलं होता, गाडी जी चुका होती त्या मागल्या, त्या चुका न होता आपल्या सरळ गाडी पाळलेली चांगलं नाही का, त्या हिशोबाने.
हा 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 आणि सीमेला कसा प्रकाश व्यवस्थित होता का, पुढे थांबायला कसं होतं?
गाडी नाही, गाडी मोर बी थांबते चांगली पळते.
आयोजकांनी आयोजन नियोजन कसं केलं होतं?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर आयोजन नियोजन आणि मैदान बी चांगलं झालं.
एक नंबर केलं होतं ना? हा
रितसर आणि निकाल बी रितसर दिले त्यांनी.
बर. मित्रांनो, आपल्या समेत रायफलचे मालक आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
विठ्ठल विकास शिरसवडी.
हा हा काय सांगाल, मैदान कसं झालं काय?
मैदान नियोजन एक नंबर केलं होतं आणि आमची भरपूर गाडी इच्छा होती की आज ही जोडी पळावी.
हा हा किती दिवसापासून वेटिंगला होता?
वेटिंगला तरी 1.5-2 वर्ष झालं इच्छा होती की बकासुर सोबत पळायची, आज योग आला.
हा, आज आला ते योग. बारीक ड्रायव्हरने कशी गाडी चालवली?
बारीक ड्रायव्हरने गाडी चांगली चालवली आणि बारीक ड्रायव्हरचे रायफल जे पळतो त्यासनी चांगला.
पळतो साथ. मैदान कसं झालं?
मैदानाचं नियोजन पण चांगलं
हा, पायरा जुळवणाऱ्या व्यक्तीबद्दल काय सांगाल?
रणजित सर निमसोडमध्येच आमची गाठ पडली होती.
हा
2-3 मैदान नियोजन झालं होतं, ते कॅन्सल झालं. आज योग आला.
बर, धन्यवाद.